या जन्मदिनाच्या शुभक्षणांनी आपली सारी स्वप्न साकार व्हावीत. आजचा वाढदिवस आपल्यासाठी एक अनमोल आठवण ठरावी आणि त्या आठवणीने आपलं आयुष्य अधिकाधिक सुंदर व्हावं ही सदिच्छा. साहेब, तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कागल विधानसभेचे लोकप्रिय आमदार तसेच महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री व कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री तसेच सर्वसामान्य नागरिकांचे व शेतकऱ्यांचे आधारस्तंभ माननीय नामदार हसनसो मुश्रीफ यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री दत्तप्रसाद पतसंस्था कळंबीचे संस्थापक चेअरमन श्री के.बी. पोवार.
आवाज कोणाचा? आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमला.